सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि MBA कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक A grade असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं MBA, polytechnic, engineering मधील 7 ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आंदोलन अंकुशची साद, प्रशासनाची साथ, शिरोळ तालुक्यात स्थलांतरित नागरिक व जनावरांना मदतीचा दिलासा. शिरोळ तालुक्यातील स्थलांतरित नागरिक व जनावरांच्या तातडीच्या मदतीसाठी काल आंदोलन अंकुशतर्फे तहसीलदार कार्यालयामध्ये आंदोलन करण्यात आलं होतं.
या आंदोलनाची दखल घेत तालुका प्रशासनाने तात्काळ कारवाई करत आजच अनेक गावांमध्ये चाऱ्याची व्यवस्था उपलब्ध करून दिली. याशिवाय नागरिकांना अनुदानाचे वाटपही होणार आहे. शिवाय शेतीच्या नुकसानीचे पंचनामे करण्याचं काम देखील लवकरच सुरू होणार आहे. त्यामुळे शेतकरी व नागरिकांना तातडीची मदत मिळणार आहे. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.